नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. मित्रांनो, पोलीस भरती 2025ची आपण तयारी करत आहोत. यामध्ये सामान्य ज्ञान हा विषय आपण हाती घेतलेला आहे आणि सामान्य ज्ञानामध्ये विज्ञान या घटकावर आजपर्यंतच्या परीक्षांमध्ये विचारलेले जे क्वेश्चन्स आहेत, प्रश्न आहेत, ते आपण घेत आहोत. म्हणजे आपण PYQs ची तयारी करत आहोत. मित्रांनो, आतापर्यंत मी तुम्हाला <clears throat> जास्तीत जास्त परीक्षांमध्ये विचारलेले क्वेश्चन्स घेतलेले आहेत, बरोबर आहे. संकीर्ण पण घेतले किंवा महत्वाचे म्हणून वारंवार विचारलेले क्वेश्चन घेतले. आता जे मी घेणार आहे विज्ञानावरचे, म्हणजे रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र आणि आरोग्य विज्ञानावरचे टॉपिक वाईज जे क्वेश्चन्स आहेत, PYQs आहेत, ते मी घेणार आहे. आणि हे PYQs घेण्याच्या पूर्वी त्या टॉपिकबद्दल मी थोडंसं सांगणार पण आहे, कारण का जे PYQs परीक्षेला आलेले आहेत एका विशेष टॉपिकवर आलेत आणि त्या टॉपिकचा किती आवाका आहे, किती व्याप्ती आहे तुमच्या परीक्षेमध्ये, यानुसारच तो टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे. कारण का टॉपिक तर भला मोठा आहे, पण त्यांनी काही क्वेश्चन्सवर सोप्या सोप्या घटकांवरच फोकस केलंय आणि जेवढ्या घटकांवर फोकस केलंय तितक्याच बाबी मी तुम्हाला PYQs घेण्याच्या आधी सांगणार आहे आणि लगेच मग PYQ ला सुरुवात करणार आहे. पहा, अणुची संरचना किंवा अणुचे स्वरूप हा रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र या दोन्हीही शास्त्रांमधला काय आहे, टॉपिक आहे, प्रकरण आहे. बघा, तुम्ही भौतिकशास्त्र शिकत असाल तरी देखील अणुची संरचना तुम्हाला पाहायला भेटते, किंवा रसायनशास्त्र जर शिकत असाल, रसायनशास्त्राचा अभ्यास करत असाल तिथे देखील तुम्हाला अणुच्या संरचनेची आवश्यकता आहे शिकण्याची. मग अणुची संरचना जो घटक आहे तो भौतिकशास्त्रामध्ये येतो, रसायनशास्त्रामध्ये येतो. आपण रसायनशास्त्राच्या सुरुवातीला हा टॉपिक घेत आहोत, अणुची संरचना म्हणजे अणुचे स्वरूप. तुम्हाला माहित आहे ॲटम आहे की नाही, अणु. आणि अणुबद्दल काय म्हटलं जातं, अणु हा गोल असतो, अतिसूक्ष्म असतो, पदार्थाच्या सूक्ष्मातल्या सूक्ष्म कणाला अणु म्हणतात वगैरे वगैरे, आहे की नाही. मग या अणुच्या संरचनेवर अणुचा जो अंतर्भाग आहे त्याच्यातील जे कण आहेत, मूलकण आहेत, अवाणुकण आहेत, त्यांच्याबद्दल प्रश्न परीक्षेला आलेले आहेत, जास्त खुला जाऊन आलेले नाहीत. मग प्रश्न कशावर आलेले आहेत तर बघा मी इथं सांगतो. तर अणु हा पोकळ असा गोल असतो, भरीव गोल नसतो. आणि अणुच्या अगदी मध्यभागी इथं केंद्रक असतं, त्याला इंग्लिशमध्ये न्यूक्लियस म्हणतात आणि मराठीमध्ये म्हणतात केंद्रक.
बघा, आणि या केंद्रकाच्या भोवती विविध अशा कक्षा असतात आणि या कक्षांमध्ये इलेक्ट्रॉन्स फिरत असतात. या कक्षांमध्ये काय होतं? इलेक्ट्रॉन्स फिरत असतात. हे तुम्ही शिकला आहात. बस, कोणत्या मूलकणाला काय म्हणतात, है की नाही? अणुच्या केंद्रकात कोण असतं? अणुच्या केंद्रकामध्ये बघा, हे जे अणुचं केंद्रक आहे, या केंद्रकामध्ये या अणुचं वस्तुमान एकवटलेलं असतं, असं आपल्याला अर्नेस्ट रुदरफोर्ड यांनी सांगितलेलं आहे. अर्नेस्ट रुदरफोर्ड जे होते शास्त्रज्ञ, बरोबर आहे की नाही, त्यांनी आपल्याला सांगितलं की हे जे अणुचं केंद्रक आहे, हे जे न्यूक्लियस आहे, तर या न्यूक्लियसमध्ये अणुचं वस्तुमान आहे. एक दुसरी गोष्ट त्यांनी काय सांगितलंय, तर इथं एक धन प्रभारित कण असला पाहिजे आणि एक प्रभाररहित कण असला पाहिजे आणि या दोन्ही कणांना वस्तुमान असते असं त्यांनी सांगितलंय. नंतर मग चॅडविक आला, त्यांना सांगितलं की अणुच्या केंद्रकामध्ये न्यूट्रॉन असतो वगैरे. नंतर गोल्डस्टीन आला आणि त्यांना सांगितलं की अणुच्या केंद्रकामध्ये धनप्रभारित एक कण असतो, तो कोण आहे, तर प्रोटॉन आहे. आणि तुम्हाला माहित आहे जे जे थॉम्सननं पहिला अवाणुकण जो आहे शोधून काढला. जे जे थॉम्सननं आपल्याला कॅथोड रे ट्यूबचा वापर करून आपल्याला सांगितलंय, म्हणजे एक शोध त्याला लागला की अणु हा जो भरीव गोल आधी म्हटला जात होता तो भरीव गोल नाही, तो पोकळ असा गोल आहे आणि अणुच्या मध्ये काय असतात, इलेक्ट्रॉन्स असतात वगैरे वगैरे, हे आपल्याला जे जे थॉम्सननं सांगितलंय. म्हणजे पहिला अवाणुकण मूलकण जो आहे तो शोधण्यात आलेला मूलकण आहे इलेक्ट्रॉन, आणि इलेक्ट्रॉनचा शोध कोण लावला, जे जे थॉम्सन यांनी. बस एवढ्यावरच तुमच्या परीक्षेला क्वेश्चन्स विचारलेले आहेत. बघा, एवढ्यावरच तुमच्या परीक्षेला क्वेश्चन्स विचारलेले आहेत या टॉपिकवर, कोणत्या अणुची संरचना किंवा अणुचे स्वरूपवर. चला मग आता मी या इतक्या छोट्याशा घटकावर विचारलेले 10 ते 12 क्वेश्चन्स मी घेणार आहे. पहिला क्वेश्चन आता बघा बोर्डवर, चला फळ्यावर बघा पहिला क्वेश्चन. हा मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 1 सगळ्यांनी काळजीपूर्वक वाचा. ऑक्सिजनच्या अणुतील इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? पहा, ऑक्सिजन हे जे मूलद्रव्य आहे, ऑक्सिजन हा अधातू आहे, तो वायू आहे, त्याला आपण प्राणवायू असं म्हणतो. तर ऑक्सिजन जो आहे त्याचा जो अणू आहे त्या ऑक्सिजनच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या किती असते म्हणून प्रश्न विचारलाय. आता बघा, तुम्हाला एखाद्या मूलद्रव्याच्या अणूमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत, किती प्रोटॉन्स आहेत किंवा किती न्यूट्रॉन्स आहेत वगैरे सांगायचं असेल तर त्या मूलद्रव्याचा तुम्हाला ॲटॉमिक नंबर, काय ॲटॉमिक नंबर म्हणजे अणुअंक माहित पाहिजे. आणि अणुअंक जर माहित असेल तर तुम्ही सांगू शकता मग त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत, किती प्रोटॉन्स आहेत. आणि हे काय आपल्याला आपोआप माहित होत नाही, ते तुम्हाला पाठ करावं लागतं. तर बघा, ऑक्सिजन जो आहे, ऑक्सिजनचा अणुअंक जो आहे, ॲटॉमिक नंबर ज्याला म्हणतो, अणुअंक ज्याला म्हणतो, तो आहे 8. बघा, ऑक्सिजनचा अणुअंक आहे 8 आणि अणुअंकाची संख्या कशाहून ठरते किंवा एखाद्या मूलद्रव्याचा अणुअंक किंवा ॲटॉमिक नंबर कशाहून ठरतो, तर त्या मूलद्रव्याच्या केंद्रकामध्ये किती प्रोटॉन्स आहेत, त्या मूलद्रव्याच्या केंद्रकामध्ये किती प्रोटॉन्स आहेत, प्रोटॉन्सची संख्या किती आहे त्या मूलद्रव्याच्या केंद्रकामध्ये, यावरून त्याचा अणुअंक ठरतो. तर ऑक्सिजनच्या केंद्रकामध्ये धनप्रभारित जे कण आहेत, बघा पॉझिटिव्ह चार्ज जे काय आहे तर मूलकण आहेत, धनप्रभारित जे कण आहेत त्यांना प्रोटॉन्स म्हणतात. प्रोटॉन्सला मराठीमध्ये काही नाव नाही, इलेक्ट्रॉन्सला मराठीत नाव नाही, न्यूट्रॉनला मराठीत नाव नाही, जी त्यांची इंग्रजी नाव आहे त्याच नावाने त्याला मराठीत हाक मारायची आहे. आणि धनप्रभारित कणांना, अणूच्या केंद्रकात असलेल्या धनप्रभारित कणांना प्रोटॉन्स म्हणतात आणि प्रोटॉन्सची संख्या हीच ठरवते त्या मूलद्रव्याचा अणुअंक. आणि एक गंमत बघा, ऑक्सिजनच्या केंद्रकामध्ये प्रोटॉनची संख्या आहे 8. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, प्रत्येक गोष्ट आता लक्षात ठेवा, जर तुम्हाला विज्ञानामध्ये जर काहीही माहित नसेल, कारण का बरेच आर्ट्स फॅकल्टीची मुलं असतात, बरेच कॉमर्स फॅकल्टीची मुलं असतात, 10वीपर्यंत जे विज्ञान आहे ते तुम्हाला परीक्षेला विचारलं जातं. तुमच्या लक्षात जर असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर विसरला असाल तर लक्षात घ्या, तुम्हाला येत नसेल तर लक्षात घ्या. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला बारकाईने सांगतो. पुन्हा एकदा पहा, अणूचं जे केंद्रक आहे, केंद्रकामध्ये जेवढी प्रोटॉनची संख्या असते तेवढीच इलेक्ट्रॉनची संख्या असते. बघा, एखाद्या मूलद्रव्याच्या अणूच्या केंद्रकामध्ये जेवढी प्रोटॉनची संख्या असते तेवढीच इलेक्ट्रॉनची संख्या असते. आता तुम्ही मला सांगा, ऑक्सिजनच्या केंद्रकामध्ये प्रोटॉनची संख्या किती आहे हो? 8. मग इलेक्ट्रॉनची संख्या किती असेल तर तेवढीच. लक्षात ठेवायचं, the number of protons present in an atom is equal to the number of electrons present in that atom. एखाद्या मूलद्रव्याच्या अणूच्या केंद्रकामध्ये जेवढी प्रोटॉनची संख्या असते तेवढीच इलेक्ट्रॉनची असते. आणि म्हणून हा जो ऑक्सिजन आहे त्या ऑक्सिजनच्या केंद्रकामध्ये इलेक्ट्रॉन्स आहेत किती? 8. आलं लक्षात तुमच्या? तर मग इथे क्वेश्चन काय विचारलाय, ऑक्सिजनच्या अणूतील इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? तर पर्याय क्रमांक 2 अतिशय अचूक आहे. कारण का बघा, ऑक्सिजनचा अणुअंक 8 आहे, त्याच्यामध्ये प्रोटॉनची संख्या सुद्धा 8 आहे आणि इलेक्ट्रॉनची संख्या आपल्याला विचारली, जेवढी प्रोटॉनची संख्या असते तेवढीच इलेक्ट्रॉनची संख्या असते. म्हणून इलेक्ट्रॉनची संख्या अणूच्या केंद्रकामध्ये, ऑक्सिजनच्या अणूच्या केंद्रकामध्ये किती आहे? 8. म्हणून आपला पर्याय क्रमांक 6 चूक आहे. माफ करा, बघा पहिला पर्याय जो 6 आहे ना तो चूक आहे, तिसरा पर्याय 10 चूक आहे, चौथा पर्याय 12 चूक आहे, पर्याय नंबर 2, पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे 8. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया.
हा, सगळ्यांनी प्रश्न क्रमांक 2 बघा. तुमच्या समोर प्रश्न क्रमांक 2 आहे, वाचा त्याला. ऋण प्रभारित कणांना डॅश डॅश असे म्हणतात. अणूच्या केंद्रकाच्या बाहेर आपापल्या कक्षांमध्ये जे कण फिरतात ते ऋण प्रभारित कण आहेत, ऋण विद्युत प्रभारित कण आहेत. तर जे ऋण प्रभारित कण आहेत अणूच्या केंद्रकाच्या भोवती फिरत असतात, तर त्या ऋण प्रभारित कणांना काय म्हणतात? बघा, आता ऋण प्रभारित कणांची चर्चा आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी केली होती. पहिल्या क्वेश्चनमध्ये खूप चर्चा झाली. पहिला क्वेश्चन आपण बघितला होता आता की ऑक्सिजनच्या अणूमध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात असं विचारलं होतं आणि तिथं मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रोटॉन धनप्रभारित असतात, इलेक्ट्रॉन ऋण प्रभारित असतात. मग इथं पहा, त्यांना काय विचारलंय, ऋण प्रभारित कणांना डॅश डॅश असे म्हणतात. न्यूट्रॉन नाही. बघा, न्यूट्रॉन असा मूलकण आहे, अवाणुकण आहे, त्याच्यावर ना धनप्रभार असतो ना ऋणप्रभार असतो, म्हणून पहिला पर्याय चुकीचा आहे. दुसरा पॉझिट्रॉन्स. बघा, पॉझिट्रॉन्स हे सुद्धा अवाणुकण आहेत, मूलकण आहेत, पण ते रासायनिक अभिक्रियांमध्ये वगैरे भाग घेत नसल्यामुळं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. फक्त हे तीनच मूलकण लक्षात घेतले जातात, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन्स. पॉझिट्रॉन्स जे आहेत ते ऋणप्रभारित नाहीत. चला, प्रोटॉन्स धनप्रभारित आहेत, म्हणजे पहिला पर्याय, दुसरा पर्याय, चौथा पर्याय चुकीचा आहे. अचूक पर्याय जो आहे तो तिसरा पर्याय, तो म्हणजे इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्स जे असतात ते ऋण प्रभारित कण असतात, म्हणून ऋण प्रभारित म्हणजे मायनस चार्ज जे पार्टिकल्स आहेत ते कोणते आहेत? निगेटिव्ह चार्ज कोणते? इलेक्ट्रॉन्स. चला, काय नाही, आता याच्यानंतर क्वेश्चन नंबर 3 कडे आपण जाऊया. Let us see question number 3. सगळ्यांनी क्वेश्चन नंबर 3 वाचा. प्रश्न क्रमांक 3 सगळ्यांनी वाचून घ्या. कॅथोड किरण, बघा कॅथोड रेज ज्याला आपण म्हणतो, कॅथोड रेज, कॅथोड किरण हे डॅश डॅश कण किंवा किरण आहेत. कॅथोड किरण हे डॅश डॅश प्रकारचे किरण किंवा कण आहेत म्हटलंय. म्हणजे कॅथोड रेज जे असतात ते खालीलपैकी कोणत्या प्रकारचे रेज आहेत म्हटलंय? ऋणप्रभारित, धनप्रभारित, प्रभाररहित यापैकी नाही. आता हे जे कॅथोड रे आहेत यांच्याबद्दल तुम्ही कधी ऐकलंय? तर पहा, अणुची संरचना याच प्रकरणामध्ये, धड्यामध्ये, टॉपिकमध्ये तुम्ही कॅथोड रेजचा उल्लेख केलेला पाहिला असेल. जे जे थॉम्सन नावाचा व्यक्ती होता आणि त्यानं कॅथोड रे ट्यूबचा वापर करून इलेक्ट्रॉनचा शोध लावला होता. तुम्हाला माहित आहे, अचानक लागला इलेक्ट्रॉनचा शोध, पण जे जे थॉम्सननं याच किरणांचा वापर केला होता. आणि तुम्ही बघितलं असेल कॅथोड रे ट्यूब किंवा त्यानं जे उपकरण तयार केलं होतं कॅथोड रे नावाचं, आणि त्या कॅथोड रे ट्यूबच्या माध्यमातून जेव्हा त्यानं इलेक्ट्रॉनचा शोध लावला होता, तुम्ही ऐकलं असेल की इलेक्ट्रॉन हे ऋणप्रभारित आहेत बरोबर आहे. आणि या कॅथोड रेची जी ट्यूब बघा, कॅथोड रे जी आहे, है की नाही, हे सुद्धा काय आहे तर ऋण प्रभारित आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, इलेक्ट्रॉन जे आहेत या ऋण प्रभारांपासून दूर जाताना तुम्ही ऐकलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा, कॅथोड रे जे आहेत प्रभाररहित नाहीत, धनप्रभारित नाहीत. मग कोणता प्रभार आहे कॅथोड रेज मध्ये? तर कॅथोड रेज मध्ये ऋण प्रभार आहे. बघा, म्हणून पहिला पर्याय अतिशय करेक्ट आहे, कॅथोड रे, कॅथोड किरण. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे आपण लगेच जाऊया. मित्रांनो, क्वेश्चन नंबर 4 सगळ्यांनी वाचून घ्या. काय आहे क्वेश्चन नंबर 4? पदार्थाच्या सर्वात लहान कणाला डॅश डॅश असे म्हणतात. पर्याय क्रमांक 1 अणु, पर्याय क्रमांक 2 मिश्रण, पर्याय क्रमांक 3 रेणू आणि शेवटचा पर्याय चौथा पर्याय मूलद्रव्य. प्रश्न काय आहे? पदार्थाच्या सर्वात लहान कणाला डॅश डॅश असे म्हणतात, म्हणजे काय म्हणतात म्हणून विचारलंय. बघा, थोड्याच वेळापूर्वी आपण उल्लेख केला होता, पदार्थाच्या सूक्ष्मातल्या सूक्ष्म कणाला अणु म्हणतात. अणुचं विभाजन करता येत नाही, अणु हा अविभाज्य आहे, है की नाही? ही वक्तव्य तुम्ही ऐकली असतील. तर बघा, तर पहिलाच पर्याय तिथे दिलाय अणु, आणि अणु हे उत्तर बरोबर आहे. तरी आपण बाकीचे पर्याय बघूया. मिश्रण नाही, मिश्रण कशाला म्हणतात? मूलद्रव्य संयुगे, बघा वेगवेगळ्या प्रकारची मूलद्रव्य किंवा वेगवेगळ्या प्रकारचे संयुग किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मिश्रण मिसळून जे तयार होतं त्याला मिश्रण म्हणतात. रेणू दोन अणूंपासून, म्हणजे दोन अणूंच्या संयोगातून किंवा दोन अणूंमध्ये काय होतं, एकत्र येऊन त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन किंवा भागीदारी होऊन जो तयार होतो त्याला रेणू म्हणतात. तुम्हाला माहित आहे रेणू, मॉलिक्यूल. एक मिनिट थांबा. <clears throat> Yes, आणि इथं मूलद्रव्य म्हणाले बघा, हा हे रेणू झालं हे नाही. आता इथं म्हणलंय मूलद्रव्य, तर पदार्थाच्या सूक्ष्मातल्या सूक्ष्म कणाला रेणू म्हणत नाही, तर मूलद्रव्य म्हणतात का? एलिमेंट म्हणतात का? एलिमेंट म्हणजे काय? तर पदार्थ, असा पदार्थ ज्याचं त्याच्यापेक्षा साध्या पदार्थात रूपांतर करता येत नाही त्याला एलिमेंट म्हणतो आपण. एलिमेंट म्हणतात का पदार्थाच्या सूक्ष्मातल्या सूक्ष्म कणाला? नाही. तर मग मूलद्रव्य चुकीचं आहे, एलिमेंट चुकीचा आहे, मॉलिक्यूल चुकीचा आहे, मिक्सचर चुकीचा आहे, मग बरोबर कोणता आहे? ॲटम. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन नंबर 5 कडे जाऊया आपण. Let us see question number 5. What is it? हा सगळ्यांनी पाचवा प्रश्न जो आहे, क्वेश्चन नंबर जो 5 आहे त्याला काळजीपूर्वक वाचा. तिथं लांबलचक असे 4 पर्याय दिले आहेत आणि याच्यातला अचूक पर्याय उत्तर कोणता आहे ते बघा. बघा प्रश्न वाचूया आपण. खालील विधान लक्षात घ्या किंवा खालील विधाने लक्षात घ्या.
व चुकीचा असलेला पर्याय निवडा. काय म्हटलं पहा, खालील विधान, खालील वाक्य, स्टेटमेंट आपल्याला वाचायची आहेत आणि प्रत्येक स्टेटमेंट काळजीपूर्वक वाचायचे चारही, आणि त्याच्यातला चुकीचा पर्याय म्हणजे चुकीचं स्टेटमेंट, चुकीचं विधान कोणतं आहे ते निवडायचं आहे. म्हणजे तीन विधानं बरोबर आहेत, एक विधान चूक आहे. मग चला वाचूया. अणुमध्ये जेवढे इलेक्ट्रॉन तेवढेच प्रोटॉन्स असतात. सांगा बरं, बरोबर आहे की नाही? अणुमध्ये जेवढे इलेक्ट्रॉन्स असतात तेवढेच प्रोटॉन्स असतात, बरोबर आहे की नाही? आहे. जेवढे धनप्रभारित कण अणुमध्ये असतात तेवढेच ऋणप्रभारित कण असतात. प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉनची संख्या सारखीच असते आणि म्हणून पहिलं विधान करेक्ट आहे. The number of protons and number of electrons present in an atom is exactly equal असते ना. मग चला, हे पहिलं बरोबर आहे. दुसरा पर्याय बघूया, बरोबर आहे का चूक? त्याने चुकीचा पर्याय म्हणजे कसा, जो पर्याय जे विधान चूक आहे, बरोबर नाही, जे विधान बरोबर नाही असं विधान आपल्याला शोधा म्हटलंय. पहिलं विधान बरोबर आहे अणुच्या बाबत. हा चला, मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला संयोजा म्हणतात. मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला त्याची संयोजा म्हणतात. हे विधान अगदी बरोबर आहे. व्हॅलन्सी, एखाद्या मूलद्रव्याची दुसऱ्या मूलद्रव्यासोबत संयोग पावण्याची जी क्षमता आहे, टेंडन्सी आहे, कॅपॅसिटी आहे, तिला व्हॅलन्सी म्हणतात, संयुजा म्हणतात. आपल्याला माहित आहे हायड्रोजनची व्हॅलन्सी संयुजा 1 आहे बघा, त्याच्यानंतर हेलियमची 0 आहे, त्याच्यानंतर लिथियमची 1 आहे, त्याच्यानंतर कोणता होता बोरॉन, तर बोरॉनची संयुजा काय आहे 2 आहे. आता बोरॉन जो आहे बघा तो काय आहे तर इलेक्ट्रॉन देणार आहे, है की नाही, आणि म्हणून जितके तो इलेक्ट्रॉन देतो ती त्याची संयुजा असते. आणि अधातू इलेक्ट्रॉन घेणारे आहेत ते जेवढे इलेक्ट्रॉन घेऊ शकतात अष्टक किंवा द्विक पूर्ण करण्यासाठी ती त्यांची संयुजा असते. म्हणजे मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला त्याची संयुजा म्हणतात. हे विधान अगदी बरोबर आहे. म्हणजे पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं विधान बरोबर आहे. तिसऱ्या विधानाकडे या. अणु निर्माण करता येत नाही, अणु निर्माण करता येत नाही असं विधान आहे. सांगा, तुम्ही अणुला तयार करू शकता का? प्रयोगशाळेमध्ये वगैरे अणु तयार करू शकता? मध्ये केंद्र, केंद्रकामध्ये काय प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स, त्या केंद्रकाच्या बाहेर विविक्त कक्षा, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स, असं तुम्ही स्वतः मानव एखादं अणु तयार करू शकतो का? तर उत्तर आहे नाही. म्हणजे अणु निर्माण करता येत नाही हे पण विधान बरोबर आहे. बघा, पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं विधान बरोबर आहे, तिसरं विधान बरोबर आहे. याचा अर्थ चौथं विधान चुकीचं आहे, त्यांना चुकीचा पर्याय शोधा म्हटलं. तरी देखील आपण चौथं जे विधान आहे ते वाचूया. अणुचे लहान कणात विभाजन करता येते. काय म्हटलंय? अणुचे लहान कणात विभाजन करता येते. मला सांगा, अणुचं विभाजन कुणी असं तोडून वगैरे करू शकते का? 2 तुकडे करू शकते का? 4 तुकडे करू शकते का? नाही. हा, अणूचं विभाजन करता येते, पण कसं? तर प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन किंवा असं करता येते. बघा, अणूचं विभाजन आपण 2 भागामध्ये करू शकता, एक न्यूक्लियस आणि दुसरा न्यूक्लियस बाह्य भाग, बस असं करता येते. पण त्याला तोडता येते का आपल्याला? त्याचे तुकडे करता येते का अणूचं? नाही. मग त्यांना कोणत्या अर्थाने विचारलंय? अणूचे लहान कणात विभाजन करता येते का? नाही. अणूचं लहान कणामध्ये त्याचे लहान तुकडे असे करता येत नाहीत. हा, अणूचा असं आपण विभाजन करू शकतो, भाग पाडू शकतो त्याचे. कसे? तर पुन्हा एकदा सांगतो, केंद्रक आणि केंद्रक बाह्य भाग झालं. म्हणून हे जे चौथं विधान आहे ते आपलं उत्तर आहे, चुकीचा पर्याय चौथं विधान आहे. चला, क्वेश्चन नंबर 5 लांबलचक क्वेश्चन होता. असा मल्टिपल चॉईस क्वेश्चन येतो आणि त्याच्यामध्ये अनेक क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. एकाच प्रश्नामध्ये आपल्याला किती क्वेश्चन विचारले? 1, 2 आणि 3 आहे की नाही? आणि 4 सुद्धा बरोबर आहे, म्हणजे तो पण क्वेश्चनच आहे. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन नंबर 6 कडे बघा. चला बघूया तो काय आहे. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 वाचून घ्या तुम्ही. प्रश्न क्रमांक जो 7 आहे बघा काय आहे. तसा तर हा क्वेश्चन माझ्या मते 6च आहे. बघा बरं, आपण पहिला पाहिला, दुसरा पाहिला, तिसरा पाहिला, चौथा पाहिला, पाचवा पाहिला आणि हा प्रश्न क्रमांक किती आहे? 6. तर काय करा, प्रश्न क्रमांक 6 वाचून घ्या. द्रव्य ज्या अविभाज्य कणांनी बनलेले असते त्याला परमाणू म्हणतात. बघा, द्रव्य म्हणजे का हो? द्रव्य म्हणजे लिक्विड नाही. बघा, द्रव्य म्हणजे लिक्विड नाही, द्रव म्हणजे लिक्विड. द्रव म्हणजे काय? लिक्विड. इथं कोणता शब्द वापरलाय? द्रव्य. द्रव्य म्हणजे पदार्थ, सबस्टन्स. बघा, द्रव्य म्हणजे काय? पदार्थ, सबस्टन्स. आपल्या अवतीभोवती अनेक पदार्थ असतात, सबस्टन्स असतात. तर द्रव्य म्हणजे पदार्थ ज्या अविभाज्य कणांनी बनलेले असते त्याला परमाणू म्हणतात, असे कोणत्या भारतीय तत्वज्ञानी म्हटले? पहा, 2000 वर्षापूर्वी, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या पूर्वी, बघा, येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या पूर्वी 2000 वर्षापूर्वी आपल्या देशातील एका महर्षीनं, एका तत्वज्ञाने आपल्याला सांगितलंय की अणु जो आहे पदार्थाचा सूक्ष्मातला सूक्ष्म कण आहे. एखाद्या पदार्थाचं जर आपण विभाजन करत गेलो, समजा सपोज आपण एखाद्या पदार्थाचं विभाजन करत गेलो, एकाचे 2, दोनाचे 4, है की नाही, चाराचे 8, आठाचे 16, 16चे 32, 32चे 64 असे तुकडे करत गेलो अनंतापर्यंत, एक अशी स्टेज येते, एक अशी वेळ येते की एक असा सूक्ष्म कण तयार होतो की त्या कणाचं आता आपल्याला विभाजन करता येत नाही. आणि तो पदार्थाचा सूक्ष्मातला जो सूक्ष्म कण आहे, अविभाज्य कण आहे, त्याला अणु म्हणतात. आज आपण म्हणतो त्याला ॲटम असं आज म्हणतो आपण. पण तेव्हा त्यानं काय म्हटलं होतं त्या महर्षीनं, त्या पदार्थाच्या सूक्ष्मातल्या सूक्ष्म कणाला ज्याचं विभाजन करता येत नाही त्याला नाव दिलं होतं, त्यानं एक दिलं होतं पिल्लव. काय दिलं होतं नाव? पिल्लव.
आणि दुसरं नाव त्यांनी दिलं होतं परमाणू. काय म्हटलं होतं? परमाणू. आता इथं पिलवचा उल्लेख केला नाही त्यांनी, त्यांनी विचारलंय परमाणू असे म्हणतात, आहे की नाही? पिलव किंवा परमाणू त्या पदार्थाच्या सूक्ष्मातला सूक्ष्म कणाला म्हणतात असं खालीपैकी कोणी सांगितलंय? तर बघा कणाद, आर्यभट्ट, ब्रह्मभट्ट यापैकी नाही. तर आर्यभट्ट नाही, ब्रह्मभट्ट नाही. तर बघा पहिला पर्याय बरोबर आहे, चौथा पर्याय काय आहे? यापैकी नाही, म्हणून तो नाहीच. आणि इथं बघा हा महर्षी बघा, महर्षी कणाद यांचं ओरिजिनल नाव वेगळं आहे, पण यांना कणाचा अभ्यास करण्याची काय होती? आवड होती. सूक्ष्म कणांचा अभ्यास करण्याची आवड होती, म्हणून लोकांनी यांना नाव दिले कणाद, कणाचा नाद असलेला, आहे की नाही? मग चला काय हरकत नाही. तर महर्षी कणादाने सगळ्यात आधी जगाला सांगितलं होतं की पदार्थ सूक्ष्मातला सूक्ष्म कणापासून बनलेला आहे. चला काय हरकत नाही. मग यानंतरच्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन नंबर 7 कडे जाऊया. काय आहे क्वेश्चन नंबर 7 बघा. सर्वांनी प्रश्न क्रमांक 7 वाचा. न्यूट्रॉनचा शोध, न्यूट्रॉन या अणुकणाचा शोध डॅश डॅश या शास्त्रज्ञाने लावला. खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने अणुच्या केंद्रकामध्ये जो मूलकण आहे, अवाणुकण आहे, सब ॲटॉमिक पार्टिकल आहे, त्याचा शोध लावला असं विचारलंय. मग आता हा जो न्यूट्रॉन आहे याच्यावर ना धनप्रभार आहे ना ऋणप्रभार आहे, पण त्याला वस्तुमान आहे. न्यूट्रॉनला काय आहे? वस्तुमान आहे. आणि हा जो न्यूट्रॉन आहे तो एन या अक्षराने दाखवला जातो, स्मॉल एन. तर न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी डॅश डॅश शास्त्रज्ञाने लावला असं विचारलंय. रुदरफोर्ड पहिला पर्याय, दुसरा पर्याय चॅडविक, तिसरा पर्याय डाल्टन, चौथा पर्याय न्यूटन. तर यापैकी कोणत्या शास्त्रज्ञाने न्यूट्रॉनचा शोध लावला विचारलाय. बघा रुदरफोर्ड जो शास्त्रज्ञ आहे त्यानं एवढंच सांगितलं होतं की अणु हा भरीव गोल नाही, तो पोकळ असा गोल आहे आणि त्याच्या मध्यभागी केंद्रक आहे. न्यूक्लियसचा शोध लावला रुदरफोर्डनं, समजलं? आणि सांगितले की त्या केंद्रकामध्ये अणुचं वस्तुमान एकवटलं आहे, बरोबर आहे. अणुचं वस्तुमान त्याच्या सगळ्या अणुमध्ये नाही, फक्त केंद्रकामध्ये एकवटलेलं आहे आणि केंद्रकामध्ये हा धन प्रभारित आणि प्रभार नसलेले कण असू शकतात असं त्यानं वक्तव्य केलंय, वर्तवलंय. म्हणून शोध लावणारा हा नाही, पण तो कण असू शकतो असं त्यानं म्हटलंय. मग खऱ्या अर्थानं न्यूट्रॉनचा शोध कोण लावलाय? तर चॅडविक. काही लोक याला शाडविक पण म्हणतात, त्याचं स्पेलिंग तसं आहे शाडविक. काही दोन, मग तुम्हाला कुठं पर्याय चॅडविक दिसला तरी बरोबर आहे, शाडविक दिसला तरी बरोबर आहे. डाल्टन नाही, डाल्टननं फक्त अणुची प्रतिकृती जगासमोर शास्त्रीय स्तरावर मांडली होती.
आणि त्यांना सांगितलं होतं की अणुला वस्तुमान असते, अणु भरीव गोल आहे वगैरे वगैरे. म्हणून डाल्टन जेव्हा आपली प्रतिकृती मांडतो तेव्हा कोणत्याही सब ॲटॉमिक पार्टिकलचा शोध लागला नव्हता, कुठल्याही अणुकणाचा अवाणुकणाचा शोध लागला नव्हता. आणि न्यूटन पण नाही. पहा, न्यूट्रॉनचा शोध डॅश डॅश या शास्त्रज्ञाने लावला, तर चॅडविक हे उत्तर करेक्ट आहे. झालं, चॅडविक म्हणा, चॅडविक म्हणा, उत्तर कोणतं बरोबर आहे? पर्याय क्रमांक 2, यांना न्यूट्रॉनचा शोध लावला आहे. चला यानंतरचा आणि आजचा शेवटचा क्वेश्चन बघूया. या टॉपिकवर एवढेच क्वेश्चन्स आलेले आहेत. यानंतर दुसरा टॉपिक आपण पुढच्या तासिकेत बघूया. चला मित्रांनो, हा आजचा शेवटचा क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक 8. काय म्हटलं प्रश्न क्रमांक 8? अणूच्या केंद्रकात मुख्यत्वे डॅश डॅश असतात. अणूच्या केंद्रकामध्ये मुख्यत्वे डॅश डॅश असतात. पहिला पर्याय प्रोटॉन्स, दुसरा पर्याय न्यूट्रॉन्स, तिसरा पर्याय इलेक्ट्रॉन्स, चौथा पर्याय 1 व 2 दोन्ही, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 दोन्हीही असं म्हटलंय चौथ्या पर्यायात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं मी की अणू असा पोकळ गोला आहे, त्याच्या अगदी मध्यभागी केंद्रक आहे आणि केंद्रकामध्ये प्रोटॉन्स आणि इलेक्ट्रॉन्स असतात असं तुम्हाला सांगितलंय. तर बघा, अणूच्या केंद्रकामध्ये, माफ करा सॉरी, प्रोटॉन्स आणि कोण असतात? न्यूट्रॉन्स असतात. लक्षात ठेवा, यांना वस्तुमान असतं. इलेक्ट्रॉनला वस्तुमान नसतं म्हणजे चालते, निग्लिजिबल असते ते, अतिशय अल्प आणि कमी असं इलेक्ट्रॉनचं वस्तुमान असतं म्हणून त्याला गृहीतच धरलं जात नाही. तर प्रोटॉनचं वस्तुमान जे आहे 1 डाल्टन आहे, न्यूट्रॉनचं जे वस्तुमान आहे ते देखील 1 डाल्टन आहे आणि या दोघांचं वस्तुमान मिळून त्या अणूचं वस्तुमान ठरत असतं, मास ठरत असतं. मला काय सांगायचंय इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांना काय क्वेश्चन विचारलाय, अणूच्या केंद्रकात मुख्यत्वे कोण असते? तर अणूचं जे केंद्रक आहे त्याच्यामध्ये धन प्रभारित प्रोटॉन्स आणि प्रभार नसलेले इलेक्ट्रॉन असतात, म्हणजे माफ करा, प्रभार नसलेले न्यूट्रॉन असतात. म्हणजे अणूच्या केंद्रकामध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन्स असतात. मग पर्याय क्रमांक 1 पण बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2 पण बरोबर आहे, म्हणून तुम्ही लगेच या दोघांना गोल करायचं नाही. तर बघा पर्याय क्रमांक 4 कडे या, पर्याय क्रमांक 4 काय म्हणतो, 1 व 2 दोन्ही. आणखी एक गंमत तुम्हाला सांगतो, पर्याय क्रमांक जो 4 आहे तिथं असं येऊ शकतं न्यूक्लिऑन्स, न्यूक्लिऑन्स. बघा पर्याय क्रमांक जो 4 आहे तिथं असं येऊ शकतं न्यूक्लिऑन्स. तर मला काय सांगायचंय की अणूच्या केंद्रकामध्ये जे प्रोटॉन आहेत, अणूच्या केंद्रकामध्ये जे न्यूट्रॉन आहेत त्यांना एकत्रितपणे न्यूक्लिऑन्स म्हणतात. न्यूक्लिऑनचे रहिवासी, केंद्रकाचे रहिवासी, केंद्रकात राहणारे मूलकण, अवाणुकण, सबॲटॉमिक पार्टिकल, म्हणून त्यांना एक स्पेशल नाव दिलंय. पहा, ऋणप्रभारित कण इलेक्ट्रॉन, धनप्रभारित कण प्रोटॉन आणि कोणताही प्रभार नसलेले कण न्यूट्रॉन. आता तसंच अणूच्या केंद्रकात राहणारे जे वस्तुमान असलेले कण आहेत, सूक्ष्म कण, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन, त्यांना एकत्रितपणे काय म्हणतात? न्यूक्लिऑन्स. जर पर्याय 4 न्यूक्लिऑन्स असतात तरी देखील उत्तर करेक्ट आहे. प्रोटॉन, न्यूट्रॉन यांच्यापेक्षा जास्त उत्तर कोणतं करेक्ट आहे? न्यूक्लिऑन्स. मग इथं त्यांनी काय म्हटलंय? पर्याय क्रमांक 1 व 2 म्हटलं तर मग काय हरकत नाही, 1 व 2 पण उत्तर करेक्ट आहे. चला झालं. म्हणजे अशा रीतीनं आपण अणुचे स्वरूप, स्ट्रक्चर ऑफ ॲटम आहे की नाही, किंवा अणुची संरचना यावर आधारित, यावर विचारलेले पोलीस भरतीचे सगळेच्या सगळे क्वेश्चन घेतले जे आजपर्यंतच्या परीक्षांना आलेले आहेत. एकूण किती क्वेश्चन मिळाले मित्रांनो? 8. आणि मी जेवढी माहिती सुरुवातीला तुम्हाला सांगितली त्याच माहितीवर आधारित हे क्वेश्चन आहेत. तर काय हरकत नाही, तर तयारीला लागा, एवढेच क्वेश्चन्स करा. कसे क्वेश्चन येतात, प्रश्नांचं स्वरूप एकदम सोपं आहे, ज्या डेप्थमध्ये जाऊन तुम्हाला क्वेश्चन विचारले जातच नाहीत. मग काय हरकत नाही, मग मी जास्त डीपमध्ये पण तुम्हाला सायन्स शिकवणार नाही. जेवढा आवाका आहे, जेवढं त्यात तुम्हाला विज्ञान आहे तेवढं शिकवलेलं बरं आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.